क्राईम पोलीस उपनिरीक्षक यांच्या हस्ते आरती. आळवाई नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने सत्कार. देवीच्या आरतीसाठी भाविकांची गर्दी. रविवारी संध्याकाळची आरती क्राईम पोलीस उपनिरीक्षक मानिकप्पा व शिवानंद सर यांच्या हस्ते करण्यात आली. नंतर नवरात्र दसरा महोत्सव मंडळाच्या वतीने सत्कार. मानिकप्पा यांचा सत्कार शिवा सोनाळे व शिवानंद सर यांचा सत्कार सुशांत मठपती यांनी केला. नवरात्र आराधी मंडळ, महिला मंडळ बालगोपाळ, नवरात्र दसरा मंडळाचे सुशांत मठपती, शिवा सोनाळे, अमर गंदगे, अनिल गंदगे, दत्ता पाटील, युवराज झेंडेवाले, माधव गंदगे, पुजारी प्रमोद जोशी, संतोष पाचंगे, शशिकला गंदगे, दीपक वलपतके, अरविंद भालके, सोपान लांडगे व आळवाई येथील हनुमान नगर येथील जय भवानी नवरात्र महोत्सव देवीची आरती करताना मानिकप्पा सर व शिवानंद सर.